मुंडे भाऊ बहिणींच्या कार्यकर्त्यांकडून मानसिक छळ, अंजली दमानिया यांचा आरोप. पत्रकार परिषदेत दमानिया कोणता गौप्यस्फोट करणार? सरपंच देशमुख हत्या प्रकरण, पुण्यात सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा, देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते सहभागी होणार. पोलिसांची खासदार सोनावणे यांना धमकी, पोलिसांची खासदाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट चर्चेत. सोनावणेंनी मानवाधिकार आयोगाकडे पोलिसांची केली होती तक्रार. मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल सत्तेतील पक्ष निर्णय घेतील, मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी, जयंत पाटलांची सौम्य प्रतिक्रिया. सिंधुदुर्गातल्या जमिनींवर वक्फ बोर्डाचा दावा, मंत्री नितेश राणे यांचा खळबळजनक दावा. अस्सल हापूसवर असणार युनिक कोड, बोगस विक्रीला आळा बसणार, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय.